दरम्यान शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा एक प्रताप समोर येत आहे. मुलाच्या वाढदिवशी तलवारीनं केक भरवण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचा हा व्हिडिओ सगळा सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. आपण बघतोय मुलाच्या वाढदिवशी तलवारीनं केक भरवलेला आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा प्रताप आणि या कार्यक्रमाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. दरम्यान आमदार संजय गायकवाडांनी यावर प्रतिक्रिया दिली की तलवारीनं केक कापणं हा काही गुन्हा होऊ शकत नाही. धक्कादायक विधान आहे खरं तर.
तलवारीने केक कापणे हा काही गुन्हा होऊ शकत नाही. मागच्या काळात पोलीस लोकांनी अशा लोकांवर ज्या कारवाई केल्या माझ्या मते त्या चुकीच्या आहेत. कारण तलवारीचा वापर कोणाला मारण्याकरता केला, कोणा दंग्यामध्ये केला किंवा त्याचा हेतू जर कोणाला इजा पोहोचण्याचा असेल तर तुम्ही त्याच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करू शकता. नाहीतर मग आता अनेक सोनियाजी गांधीला एखाद्या व्यासपीठावर तलवार आपण भेट देतो, त्या पब्लिकला दाखवतात, कधी आणखी कोणी मुख्यमंत्री देतात तो पब्लिक दाखवतात. मग ते जी तलवार दाखवतात ते का जनतेला कापाय करता का माराय करता दाखवतात का? ते तलवार एक बहादुरीचं प्रतीक आहे म्हणून ते दाखवलं जातं. आणि तुम्ही असं जर तलवार किंवा याला असं म्हणाल की हे दाखवण्याचा गुन्हा होतो, तर मग पोलीस परेडमध्ये डीवायएसपी त्या हजारोच्या गर्दीला सेल्यूट करताना ती तलवार दाखवत फिरतो, मग तो काय तो त्याचा सेल्यूट करतो, तो काय लोकांना मारायला दाखवतो का? आणि असं असेल तर मग ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला उद्या पिस्तोलचा गेम बंद करावा लागेल, आर्चरीचा बंद करावा लागेल, तलवारबाजी बंद करावं लागेल, हे सगळंच बंद करावं लागणार आहे.